हाय, हॅलो, नमस्कार. आज मी लाल भाजी बनवते आहे एका वेगळ्या पद्धतीने. व्हिडिओ नक्की बघा प्लीज. आधी मी भाजी मोडून घेते. ही बघा, <clears throat> मोडून घेते आणि कोवळे देठ घेणार आहे आणि अजून असतील ते देठ काढून टाकायचे. हे बघा, हे कोवळे देठ आहेत ते घेणार आहे आणि हे फेकून देणार. हा कडक असल्यामुळे हा फेकून देणार. आणखीन एक दाखवते. हे बघा, इथून मोडून घेणार कोवळा असल्यामुळे. हे बघा, आणि हे फेकून देणार शेवटचं. अशी सर्व भाजी मी आता साफ करून घेते. लाल भाजी तब्येतीला खूप चांगली असते, नक्की करून बघा. रक्तशुद्धीसाठी, रक्तवाढीसाठी लाल भाजी आवर्जून खावी आठवड्यातनं एकदा तरी. भाजी मोडून स्वच्छ चार पाच वेळा धुवून घेतली आहे. आता चिरून घेते. भाजी चिरून घेतली आहे सर्व. आणि इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल कढई गरम झाली आहे. लसूण घालून घेते. ह्या भाजीला आम्ही जिरे राई काय घालत नाही, फक्त लसूण आणि कांदा मिरचीच एवढंच घालतो. लसूण भाजली आहे, आता कांदा घालून घेते. मिरच्या मी चार बारीक कापून घेतल्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी चारच घेतल्या आहेत, छोट्या छोट्या. ही भाजी खूप पौष्टिक आहे.
कांदा भाजत आला आहे, मऊ झाला आहे. आता मी भाजी घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते. भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.